नमस्कार मित्रांनो, आपल्या अवतीभोवती आपण अनेक समस्या पाहत असतो. गरीब, वंचित लोकांची होणारी विवंचना आपल्याला समजते, मात्र उपाययोजना काय करावी हे सहसा समजत नाही. बऱ्याचदा हे शासनाचं काम आहे म्हणून आपण तो विषय सोडून देतो. अशावेळी सक्षम, नाविन्यपूर्ण विचार करणाऱ्या सामाजिक संस्थांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरते. चाकोरीच्या बाहेर विचार करून अभिनव आणि दिशादर्शक काम करणारी एक अशीच सामाजिक संस्था म्हणजे Grameen Shramik Pratishthan GSP India. या प्रतिष्ठानाने दिव्यांगांच्या विवंचना समजून एक शासनालाही दिशादर्शक ठरेल असा अभिनव उपक्रम सुरू केलाय. दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या दैनंदिन जीवनात अनेक अडचणींना सामना करावा लागतो. 21 प्रवर्गातील दिव्यांगांच्या वयोगटानुसार त्यांच्या पुनर्वसन गरजा आणि अडचणी या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. अनेकदा शासकीय विभाग किंवा सामाजिक संस्था त्यांच्या मर्यादित उद्दिष्टांप्रमाणे दिव्यांगांना सेवा देतात. मात्र अशा सेवा विखुरलेल्या असतात किंवा बऱ्याच सेवांसाठी योग्य यंत्रणाच उपलब्ध नसते.
उच्च शिक्षण घेण्यासाठी खूप मोठा असा पैसा लागतो, तर गव्हर्नमेंटची स्कॉलरशिप वगैरे सर्व पण आहे, पण आम्हाला ते कसं करायचं हे माहीतच नाही.
मला व्यवसायासाठी कर्ज काढायचं आहे, पण ते कुठं काढतात आणि कसं काढतात ते नाही माहिती आणि त्यासाठी काय डॉक्युमेंट लागते ते पण नाही माहिती.
मला UDID card आणि मेडिकल सर्टिफिकेट काढायचं आहे, पण ते कसं काढायचं, कशाबद्दल काढायचं ते मला माहितीच नाही आहे.
म्हणूनच दिव्यांगांच्या प्रश्नांना आणि अडचणींना सोडवण्यासाठी, त्यांना तत्काळ मदत उपलब्ध करून देण्यासाठी 16 एप्रिल 2025 रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत प्राज फाउंडेशन पुणे यांच्या आर्थिक मदतीने महाराष्ट्रातील एकमेव दिव्यांग सहाय्यता आणि संसाधन केंद्र वन स्टॉप सोल्युशन हे औसा तालुक्यात सुरू करण्यात आले आहे. या केंद्राचा मुख्य उद्देश म्हणजे दिव्यांगांना अत्यावश्यक मदत तात्काळ उपलब्ध करून देणे, त्यांच्या अडचणी सोडवणे, माहिती अभावी होणारी विवंचना थांबवणे आणि तालुक्यातील दिव्यांगांच्या पुनर्वसन व सक्षमीकरणासाठी नेमक्या गरजांचा अभ्यास करून त्यासाठी रचनात्मक काम करणे. केंद्रांच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींना आवश्यक कागदपत्रे तयार करण्यात मदत केली जाते. त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी मार्गदर्शन केले जाते. तसेच गरजूंना थेट मदत आणि विविध संदर्भ सेवा पुरवण्याचे कामही हे केंद्र करत आहे.
मला 14 तिकिटाचा प्रॉब्लेम होता. मग ते तिकीट माझं चाललं नाही. मला म्हणले की इथं एक सेंटर आहे, जावा अपंगाचं. मी इथं आले की माझं 15 मिनिटातच काम केले माझ्या इथल्या सरने.
अगोदर मला चालण्यासाठी खूप त्रास होत होता. मला कॅलिपरची आवश्यकता होती. मी लातूरमध्ये बऱ्याच ठिकाणी विचारलं, पण मला काही त्याची माहिती मिळत नव्हती. मला दिव्यांग सहायता केंद्राचं एका मित्राने नाव दिलं मला. मी त्यांच्याशी भेट घेतली. दिव्यांग सहायता केंद्रामार्फत मला एक कॅलिपर मिळालं. त्याच्यामुळे मी पहिल्यापेक्षा म्हणजे एका पायावरती चालत होतो, ते आता दोन पायावरती मी व्यवस्थित चालायला लागलो.
दिव्यांग सहाय्यता आणि संसाधन केंद्र केवळ मदत करत नाही, तर दिव्यांगांची अडचण समजून घेते, त्यावर काम करते आणि त्यांना उभं राहायला मदत करते. मित्रांनो, तुम्ही औसा तालुक्यातील दिव्यांग असाल किंवा तुमच्या संपर्कात औसा तालुक्यातील कोणी दिव्यांग असतील तर त्यांना आमच्या केंद्राशी नक्की जोडा. अधिक माहितीसाठी व इतर मदतीसाठी 7378977678 या मोबाईल क्रमांकावर आत्ताच संपर्क करा आणि आवश्यक मदतीसाठी दिव्यांग सहाय्यता आणि संसाधन केंद्राला एक वेळ नक्की भेट द्या.